नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे हरभरे आणि मूग यापासून भन्नाट रेसिपी. हरभरे आणि मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, विटामिन, फायबर आणि कॅल्शियम अशा भरपूर प्रमाणात भरलेलं हरभरा आणि मूग यापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. कशी बनवायची ती पाहू. एक वाटी हरभरे घेतले होते आणि त्याच्या अर्धी वाटी मूग आहे, ते भिजत घातले होते रात्रभर आणि सकाळी पाणी काढून स्वच्छ धुवून आता एका कुकरमध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. शिजवायचे कसे? एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घालायचं चवीला आणि हळदही घालून घेऊ आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद, एक अर्धा चमचा मीठ, असं सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे पाण्यामध्ये आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. काहीही वेळ लागत नाही शिजायला, कारण आपण हरभरे आणि मूग हे भिजत घातले होते, त्यामुळे 3 शिट्ट्यामध्ये चांगले मऊसूत शिजले जातात. आता कुकर ठेवलेला आहे, 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यापूर्वी एक कांदा, एक टमॅटो, 10-12 लसणाच्या पाकळ्या. आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे बारीक, त्याचप्रमाणे टॅमॅटोही कापून घ्यायचा आहे. टॅमॅटो आणि कांदा ह्या रेसिपीला अगदी उत्तम चव आणतात. आणि हरभरे, मूग हे तुम्ही रोज जरी खाल्ले तरीसुद्धा आपल्या शरीराला खूप ताकद देतात. काही काही लोकं सकाळ सकाळ रात्री भिजवून ठेवलेले हरभरे आणि मूग हे खातात, त्यामुळे छान अशी घोड्यासारखी ताकद येते. ताकदीसाठी हरभरा हा खूप उपयोगी आहे. आता एक पॅन ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये जिरं, बडीशेप आणि हरभरा, अरे सॉरी धणे हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. आपल्याला परतवायचं आहे म्हणजे भाजून घ्यायचं आहे. तेल वगैरे काहीही नाही टाकायचं, असंच भाजायचं आहे आणि त्याची पावडर करून घ्यायची आहे. ह्याचा स्वाद अप्रतिम येतो हरभऱ्याच्या रेसिपीमध्ये.
हरभऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपल्या हाडांना खूप उपयोगी पडणारा पदार्थ आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे. तेल गरम झाल्यानंतर तेलाचाही वापर आपल्याला जास्त करायचा नाही, 1-1.5 चमचा आपल्याला पुरेसा आहे. आणि कढीपत्ताही घालायचा आहे जिरी मोहरी बरोबर. आता लसणाच्या 10-12 पाकळ्या आहेत त्यासुद्धा ठेचून घालायच्या आणि आपला एक कांदा कापून घेतलेला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे लाल होस तोपर्यंत खमंग परतायचा आहे. आता कांदा लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टॅमॅटोही घालायचा आहे, मौसूद करून घ्यायचा आहे आणि काही मसालेसुद्धा घालून घेऊ. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही खाऊ शकता. अगदी झटपट होते, काहीही वेळ लागत नाही. फक्त हरभरे रात्री भिजत घालून ठेवा आणि दुपारी करा, किंवा रात्रीच्या जेवणात करायचं असलं तर दुपारी भिजत घाला आणि रात्री करा. आता आपला कांदा लाल झालेला आहे, टॅमॅटो घालून घेऊ एक कापलेला, तो सुद्धा परतायचा आहे तेलामध्ये. छान मौसूद झाल्यानंतर आपले मसाले घालूया. आता मसाले कोणते कोणते आपले बेसिकच आहेत रोजचे, त्याने जास्त चव येते छान. हा आहे आपला घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला आणि थोडंसं आपल्याला बेडगी मसालाही घालायचा आहे, हळदही घालायची आहे आणि आपण जी पावडर केलेली आहे जिरं, धणा आणि बडीशेप ही सुद्धा घालून घेतलेली आहे. आणि गरम मसाला आपल्या घरगुती आपण बनवतो त्याच्यामध्ये असतोच, त्यामुळे वेगळा घालायची काही गरज नाही, तेवढा पुरेसी आहे. आता 2 चमचे हे वाटण घातलेलं आहे. मैत्रिणींनो, हे वाटण कसलं आहे तेही सांगणार आहे तुम्हाला. हे वाटण आहे कांदा, खोबरं आणि लसूण, अद्रक हे सगळं भाजून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे वाटण.
कांदा भाजला, खोबरंही भाजलं आणि त्याचं वाटण तयार करून घेतलं आणि ते 2 चमचे घातलेलं आहे. छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर छान उकळी आणायची आहे आणि आपल्याला वाटण आणि मसाले सगळं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला तेल सुटतं आणि आपली ग्रेव्ही तयार होते. आता ग्रेव्हीमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आपण आधी हरभरे शिजायला आणि मूग ह्याच्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, ते अंदाज घेऊन तुम्ही मिठाचं प्रमाण घाला आपल्या अंदाजाने, मसाल्याच्या अंदाजाने. आणि ग्रेव्हीत पाणी घातल्यानंतर थोडी झाकण ठेवून उकळी आणायची, म्हणजे तेल पटकन सुटतं आणि ग्रेव्हीही शिजली जाते. आता ग्रेव्ही झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मूग आणि हरभऱ्याचं मिश्रण घालून घ्यायचं आहे. ते कुकरमध्ये छान शिजलेले आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. आणि व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्याचं जर प्रमाण कमी वाटत असलं तर थोडं घालून घ्या, तुमच्या अंदाजावरती आहे, तुम्हाला घट पातळ किती हवं आहे आणि तुम्ही कसं खाता, थोडं पातळ खाता का, घट्ट खाता का किंवा असं लपथपीत खाता, ह्या अंदाजाने आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि छान उकळी काढायची आहे आणि आपली मूग आणि हरभऱ्याची आमटी म्हणा, भाजी म्हणा किंवा कालवण म्हणा, भरपूर प्रोटीन विटामिन्सनी भरलेलं अशी हरभऱ्याची आमटी नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही आवडलं तर कमेंट करायला सांगा. तुमची एक कमेंट वाचायला सुद्धा आवडते आणि तुम्ही त्याच्यावरती काय प्रतिक्रिया देता ते सुद्धा वाचायला आवडतं. सुंदर अशी झालेली आहे पहा मस्त आपली हरभरे आणि मुगाची आमटी. कशाही बरोबर खाऊ शकता. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच नवनवीन रेसिपीबद्दल. त्याबद्दल धन्यवाद.